अहो, तुम्हाला माझ्याशी लग्न करून कसं फील होतंय?
अफसोस होता है, दिल भी ये रोता है.
अहो, कुठं चाललाय?
फिरायला चाललोय.
परफ्यूम लावून जाऊ नका हा.
का?
त्या चुडेला तुमच्या मागं लागतील.
अग, घरात एक तुझ्यासारखी असताना दुसऱ्या कशाला मागं लागतील चुडेला?
छन से जो टूटे कोई सपना, जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे, कोई रहे ना.
आज वातावरण किती रोमॅन्टिक आहे ना? मला ना तुमच्यातली एक गोष्ट खूप आवडते. जेव्हा पण आपलं भांडण होतंय ना, तेव्हा नेहमी तुम्हीच सॉरी बोलताय.
आता काय करायचं, डोकं नसलेल्या मुलीबरोबर कोण वाद घालत बसायचं.
ती बघा शेजारीन, रोज तिचा नवरा तिला फिरायला घेऊन जाते. तुम्ही नेताय का कधी?
अगं, त्यासाठीच तर रोज सकाळ सकाळ गच्चीवर जाऊन शेजारणीला विचारतोय, पण ती तयारच होत नाही.
मी माझं बोलते. अहो, तुम्हाला माहितीये का आज आपल्या गल्लीत कशाची स्पर्धा होती?
कशाची?
भांडणं लावायची.
होय काय? मग दुसरी कोण आली?
सोचता हूँ कि मेरी आंखों ने क्यों सजाए थे प्यार.